हा जो माणूस तुम्ही आता स्क्रीनवर बघितला, हा कुणी सामान्य व्यक्ती नसून जगातल्या सर्वात मोठ्या अशा आठव्या क्रमांकाच्या देशाचे म्हणजे अर्जेंटिनाचे ते प्रेसिडेंट आहेत. म्हणजे ट्रम्प जर तुम्हाला जगातले सगळ्यात खतरनाक प्रेसिडेंट वाटत असतील, तर अर्जेंटिनाचे हे राष्ट्राध्यक्ष javier milei हे त्याहून जास्त खतरनाक आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांचे ते कट्टर भक्त आहेत. अर्जेंटिना म्हणजे कुठला देश असा प्रश्न तुमच्यातल्या अनेकांना पडू शकतो. तर त्यांच्यासाठी सोपं सांगायचं तर Lionel Messi चा देश म्हणजे अर्जेंटिना. काही जुन्या लोकांना जर मेसी माहीत नसेल तर त्यांच्यासाठी सांगायचं तर मॅराडोनाचा देश म्हणजे अर्जेंटिना. जसं अमेरिकेची आणि तुमच्या आमच्या सगळ्याच देशांची अवस्था डोनाल्ड ट्रम्प यांच्या एका निर्णयामुळे खराब झालेली आहे, किमान लोकांचे पोर्टफोलिओ तरी खराब झालेले आहेत, तसं या माणसानं संपूर्ण अर्जेंटिना देशाला धंद्याला लावले. म्हणजे अर्जेंटिनामध्ये काय झालंय ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. 10 April 2025ला अर्जेंटिनामध्ये सगळ्या ट्रेन्स जागच्या जागी थांबल्या, सगळ्या विमानांची उड्डाणं बंद झाली, सगळ्या बँका बंद केल्या गेल्या, त्यांना कुलपं लावली गेली. कारण अर्जेंटिनातल्या तीन महत्त्वाच्या मोठ्या कामगार संघटनांनी त्या दिवशी संप पुकारला होता आणि त्यामुळं हजारो सरकारी कर्मचारी रस्त्यावर आले. असं येण्याचं कारण म्हणजे हे राष्ट्राध्यक्ष javier milei यांचं आर्थिक धोरण. या मिले यांनी असं काय केले ते तुम्हाला सांगण्या अगोदर काही गोष्टी तुम्हाला अर्जेंटिनाबद्दल सांगतो. अर्जेंटिनाची लोकसंख्या फक्त 4.5 कोटी आहे आणि त्यातले 80% लोक हे ख्रिश्चन आहेत. ब्युनॉस आयरिस ही त्यांची राजधानी आहे. अर्जेंटिनियन पेसो हे त्यांचं चलन आहे आणि तिथल्या लोकांचं दरडोई उत्पन्न हे 11 लाख रुपये आहे. त्यांची बोलीभाषा स्पॅनिश आहे,
कारण 1816ला अर्जेंटिनाला स्वातंत्र्य मिळायच्या अगोदर
ती एक स्पॅनिश कॉलनी होती. अमेरिकेप्रमाणेच इथं फेडरल रिपब्लिक आहे, म्हणजे एक राष्ट्राध्यक्ष निवडला जातो जो 4 वर्षांसाठी काम करतो. नोव्हेंबर 2023मध्ये या javier milei यांची अर्जेंटिनाचे राष्ट्राध्यक्ष म्हणून निवड झाली. त्यानंतर या माणसानं ठरवलं की सरकारचा खर्च आपण कमी करायचा, म्हणून सरकारी नोकरीतून त्यांनी 35,000 लोकांना अचानक काढून टाकलं. जे लोक नोकरी करून निवृत्त झाले होते आणि पेन्शन घेत होते त्यांची पेन्शन देखील या माणसानं कमी केली. अर्जेंटिनामध्ये 18 मंत्रालय होते. या 18 पैकी 9 मंत्रालय यांनी बंद करून टाकली. आणि एक नेपोटिझम कायदा होता ज्यानुसार आपल्या जवळच्या कोणत्याही नातेवाईकाला आपल्या सरकारमध्ये स्थान द्यायचं नाही असा नियम होता, असा कायदा होता. या माणसाने तो नेपोटिझमचा कायदा बदलून टाकला आणि आपली बहीण आणि आपल्या नातेवाईकांना त्यांना आपल्या सरकारमध्ये सामील करून घेतलं. आता या अर्जेंटिनाच्या राष्ट्राध्यक्षांनी अजून बरेच दिवे लावलेत, पण त्या अगोदर थोडंसं बघूया की ही व्यक्ती आहे तरी कोण आणि ती इथंपर्यंत कशी पोचली. ज्या ठिकाणावर या व्यक्तीनं पोचायचं नव्हतं तिथंपर्यंत ती व्यक्ती गेली कशी?
तर javier milei यांचा जन्म 1970चा. त्यांचे वडील रिअल इस्टेटमध्ये काम करायचे. लहानपणापासूनच एव्हियर थोडेसे विक्षिप्त होते. शाळेत देखील ते कुणाशी मिसळत नसत. पुढं त्यांनी त्यांच्या आईवडिलांच्या बरोबर बोलणं देखील बंद केलं. लोक त्यांना एल्लोक म्हणायचे, म्हणजे मॅडमॅन. 1980च्या दशकात मिले यांनी एक म्युझिक बँडमध्ये थोडे दिवस काम केलं. त्यानंतर ते एका जवळच्या क्लबच्या फुटबॉल टीममध्ये राहिले. तिथं ते गोलकीपर होते. त्याच्यानंतर त्यांच्या अंगात इकॉनॉमिक्सचं वारं संचारलं. त्यांनी काही युनिव्हर्सिटीजमध्ये जाऊन इकॉनॉमिक्सचा अभ्यास केला आणि त्यानंतर ते इकॉनॉमिक्सचे तज्ज्ञ झाले. एक्सपर्ट म्हणून ते टीव्हीवर बोलायला येऊ लागले. अनेक कंपन्यांचे ते ॲडवायझर झाले. टीव्हीवर ते अतिशय जोरजोरात बोलायचे, शिव्या वगैरे द्यायचे. त्यामुळे टीव्हीचा TRP वाढू लागला. लोक जास्तीत जास्त टीव्हीवर ते बघायला लागले. त्यामुळं मिले देखील टीव्हीवरचे परमनंट मेंबर झाले. अशा प्रकारच्या माणसाचं वर्णन केल्यानंतर तुम्हाला कुठल्या तरी भारतीय पत्रकाराची आठवण येत असेल, त्याचं नाव तुम्ही कमेंटमध्ये जरूर लिहा. 2021मध्ये ते अर्जेंटिनामध्ये खासदार म्हणून निवडून आले. 2022ला त्यांनी अर्जेंटिना देशाच्या राष्ट्राध्यक्षपदासाठी निवडणूक लढायचं ठरवलं. ते अगोदरच विक्षिप्त होते, त्यात ते इकॉनॉमिस्ट, म्हणजे त्यांची धोरणं अजबच होती. ते म्हणायला लागले की अर्जेंटिनाची सेंट्रल बँक जाळून टाका. म्हणजे जसं भारतात रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे, तसं अर्जेंटिनाची सेंट्रल बँक जाळून टाका. ते म्हणायला लागले की अर्जेंटिनाची जी करन्सी आहे ती बदलून US डॉलरलाच अर्जेंटिनाची नवी करन्सी म्हणजे नवीन चलन म्हणून मान्यता द्या. क्लायमेट चेंज वगैरे या सगळे थोतांड आहे, याच्यातून बाहेर पडा. अबॉर्शन वगैरे सगळं बंद करा आणि सेक्स एज्युकेशन वगैरे अजिबात देऊ नका. हे सगळं ऐकताना तुम्हाला डोनाल्ड ट्रम्प यांची आठवण आल्याशिवाय राहत नाही, कारण ते स्वतःच स्वतःला डोनाल्ड ट्रम्प यांचे कट्टर समर्थक म्हणून सांगतात. त्यांची घोषणा देखील ट्रम्प यांची कॉपी पेस्ट आहे. त्यांची घोषणा राष्ट्राध्यक्षपदाच्या निवडणुकीसाठी होती, मेक अर्जेंटिना ग्रेट अगेन. निवडणुकीच्या काळात ते चेनसॉ घेऊन फिरायचे. म्हणजे हा एक मोटरवर चालणारा जो कटर असतो, ज्यामुळे अनेक गोष्टी कट करता येतात, ते तुम्ही बघितलं असेल. असा कटर घेऊन ते फिरायचे. ते म्हणायचे, मी सगळी मंत्रालय आणि सगळं रेड टेप कापून टाकणार आहे. असला खतरनाक माणूस आजकाल निवडून आल्याशिवाय राहत नाही. त्यामुळं एकदा निवडून आल्यानंतर त्यांनी आपली धोरणं राबवायला सुरुवात केली. अर्जेंटिनामध्ये या अगोदर 40% लोक गरिबी रेषेच्या खाली म्हणजे बिलो पॉवर्टी लाईन होते. आता मागच्या एकच वर्षात त्यांनी 40%चं 50% झाले, म्हणजे 50% लोक आता बिलो पॉवर्टी लाईन आहेत. आजपर्यंत कधी नव्हती एवढी बेकारी आता अर्जेंटिनामध्ये वाढलेली आहे. लोकांच्या हातातले पैसे कमी झालेले आहेत. पेन्शनरच्या हातात देखील आता काही पैसे शिल्लक राहत नाहीत. फक्त सरकारचा खर्च तेवढा कमी झाला आहे. पण त्यामुळे अर्जेंटिनामध्ये मंदीची लाट येणार की काय, अशी शक्यता आता अर्थतज्ञ वर्तवत आहेत. डोनाल्ड ट्रम्प मात्र या javier milei यांचे फॅन आहेत. त्यांच्या राष्ट्राध्यक्षपदाच्या शपथविधी सोहळ्याला या javier milei यांना खास आमंत्रण होतं. ट्रम्प यांच्याबरोबरच elonmusk यांच्याबरोबर देखील मिले यांची घट्ट मैत्री आहे. म्हणजे थोडक्यात सगळेच एका माळेचे मणी असणारे हे लोक एकमेकांचे खास मित्र आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात म्हणजे अजून 2.5 वर्षाचा कालावधी या राष्ट्राध्यक्षांच्याकडे आहे. या काळात अर्जेंटिनाची अर्थव्यवस्था अजून खड्ड्यात जाण्याची शक्यता खूप जास्त आहे.
कारण आपल्या ऑफिसमध्ये जरी javier milei यांनी डोनाल्ड ट्रम्प यांचा फोटो लावला असला तरी ट्रम्प यांनी अर्जेंटिनावर देखील सगळ्या जगाबरोबर टॅरिफ लावलेलाच आहे. मित्र म्हणून त्यांना सोडलेलं वगैरे अजिबात नाही. त्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की डोनाल्ड ट्रम्प सारखा माणूस आम्ही कधीच पाहिला नाही, तर मिले हा माणूस तुम्ही पाहू शकता, कारण तो त्यापेक्षा जास्त खतरनाक आहे. तर अर्जेंटिनाच्या या नव्या राष्ट्राध्यक्षाबद्दलची ही माहिती आम्ही तुम्हाला सांगितली. जगातल्या अनेक राष्ट्रांच्या मध्ये आजकाल असे अनेक कट्टर उजव्या विचारसरणीचे लोक सत्तेत आहेत, ते अशा प्रकारची धोरणं राबवत आहेत. याच्यामध्ये पुढं काय होतंय ते आपण पाहूयाच. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं ते तुम्ही कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana.